हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या क्लास ट्वेल्थच्या अर्थशास्त्राच्या लेक्चरमध्ये. आजच्या लेक्चरमध्ये आपण करणार आहोत अर्थशास्त्राच्या अभ्यासाला सुरुवात. आजच्या या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्र राज्य मंडळाचा जे काही पेपर पॅटर्न असतो, पेपर आराखडा असतो, ते आपण क्लिअर करणार आहोत. तर सुरुवातीला बघा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांनी हे दिलेलं आहे विषय अर्थशास्त्रासाठीचा बारावीसाठीचा प्रश्नपत्रिकेचा आराखडा, की आपल्याला बोर्ड एक्झाम मध्ये कशा प्रकारे प्रश्नपत्रिका येणार आहे ते आपण डिस्कस करूया. तर ओके ओके हे ऐंशी गुणाची प्रश्नपत्रिकेचा आराखडा बघूया आपण. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, विषय अर्थशास्त्र, कोड आहे एकोणपन्नास, इयत्ता बारावीसाठी. बोर्डात असा आराखडा येईल. तर बघूया आता आपण प्रश्नपत्रिकेचा आराखडा. ऐंशी गुणांसाठी पत्र प्रश्नपत्रिका येईल, तीन तास वेळ राहील. ओके, तीनला पेपर स्टार्ट होईल, सहाला खतम होईल. तर बघूया आता आपण प्रश्न प्रकार. प्रश्न प्रकार कसे कसे येईल आपल्याला, त्याला प्रश्नानुसार गुण किती असेल, एका प्रश्नाला एक गुण असेल. नंतर सोडवणाऱ्या प्रश्नांची संख्या म्हणजे किती प्रश्न सोडवायचे असेल, सोडवणाऱ्या प्रश्नांचे गुण मग जेवढे प्रश्न सोडवले त्याचे गुण किती आहे, आणि विकल्प सह गुण किती आहे, म्हणजे कोण्या कोणाला राहत ना एनी टू एनी वन, तर त्याला धरून सुद्धा गुण. तर बघूया, पहिला प्रश्न असतो एक, पुढे दिलेल्या उपप्रश्नांच्या प्रकारापैकी कोणतेही चार कोणतेही चार सोडवणे. ओके, तर पहिला आहे योग्य पर्याय निवडा, एक तर हा येऊ शकतो. सहसंबंध पूर्ण करा, हा येऊ शकतो. आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा, हा येऊ शकतो. विसंगत शब्द ओळखा, हा येऊ शकतो. हे चार येऊ शकतात, किंवा मग याच्यातले चार किंवा कोणतेही चार याच्यापैकी येऊ शकते आठ पैकी. खालील विधाने पूर्ण करा, चुकीची जोडी शोधा, तर्क विधाने प्रश्न आणि योग्य जोडीचा पर्याय निवडा. ह्या आठ प्रश्न प्रकारांपैकी बोर्डमध्ये कोणताही एक प्रश्न प्रकार विचारू शकतो. मोस्टली काय येतात, योग्य पर्याय निवडा, सहसंबंध पूर्ण करा येतात, आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा येतात, विसंगत शब्द ओळखा येतात, किंवा खालील विधाने पूर्ण करा येतात. एवढे प्रश्न जास्त येतात. विधाने तर्क प्रश्न सुद्धा बोर्ड एक्झाम मध्ये पाहायला मिळतात, आपल्याला तेवीस मध्ये आला होता. पण चुकीची जोडी शोधा आणि योग्य जोडीचा पर्याय निवडा आजपर्यंत आलेला नाहीये. मग सर प्रत्येकाला गुण किती आहे? प्रत्येक प्रश्नामध्ये योग्य पर्याय निवडामध्ये एक मार्काचा एक प्रश्न राहतील, असे पाच प्रश्न राहतील, म्हणून पाच गुण. त्याचबरोबर सोडवणाऱ्या प्रश्नांची संख्या किती आहे, किती प्रश्न तुम्हाला सोडवावे लागतील, तर तुम्हाला सोडवावे लागतील पाच प्रश्न, त्यामुळे पाच गुण. विकल्प आहे का नाही, त्यामुळे पाचच गुण. इथे पाच पैकी पाच तुम्हाला पाचही सोडवायचे आहे कंपल्सरी. दुसरा असतो सहसंबंध पूर्ण करा, प्रत्येकी एक गुणाला. तर तिथे सहसंबंधामध्ये प्रश्न एक जो असेल तर त्यामध्ये एका प्रश्नाला एक गुण असेल, एक सहसंबंध पूर्ण केला की एक गुण. सोडवणाऱ्या प्रश्नांची संख्या पाच प्रश्न सोडवायचे असतील, पाच गुणच असेल आणि विकल्प नसणार, कंपल्सरी पाच पैकी पाच तुम्हाला सोडवावे लागणार.
असं प्रत्येक याला एक एक प्रत्येक याच्यात पाच पाच प्रश्न येतील आणि त्या पाच प्रश्नाला एक एक गुण राहतील. असे करून चार प्रश्न सोडवायचे, म्हणजे पाच चौक वीस गुणांना असेल. बघा वीस गुणासाठी येणार कोणते याच्यातले आठ पैकी किती येणार चार, पाच गुणाला एक प्रश्न येणार. योग्य पर्याय निवडा, पाच गुणाली त्यात पाच प्रश्न राहतील, पाचही सोडवायचे असतात. अशापैकी चार कृती येईल यापैकी आठ पैकी वीस गुणासाठी. प्रश्न क्रमांक दोन राहील, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. आता उदाहरण दिले जातील, त्यातून संकल्पना ओळखून लिहायचं आहे की शुभमने वही पेनच्या सहाय्याने त्याची निबंध लेखनाची गरज पूर्ण केली. संकल्पना ओळखा. मग कोणती संकल्पना? उपयोगिता. अशा प्रकारे इथे उदाहरण देईल, संकल्पना ओळखून स्पष्ट करायची आहे. प्रत्येकी दोन गुणांना असेल, पाच पैकी तीन सोडवायचे आपल्याला. पाच संकल्पना असेल त्यातील तीन सोडवायचे आहे, म्हणजे तीन दोन्ही सहा गुणाला असेल. आणि ऑर मध्ये बघितलं म्हणजे पाच आहे ना, त्यामुळे दहा गुणासाठी पाच दोन्ही दहा, म्हणजे ऑर मध्ये दहा गुणाला प्रश्न आहे. ऍक्च्युअल आपल्याला सहा गुण सोडवायचे आहेत, तीनच सोडवायचे प्रश्न. ओके, नंतर तो फरक स्पष्ट करा. फरक स्पष्ट करामध्ये आपल्याला तसाच असतो. फरक स्पष्ट करामध्ये पाच पैकी तीन फरक लिहायचे असतात, जसं मागणी आणि पुरवठ्यातला फरक किंवा राशी पद्धत, ओके, विभाजन पद्धत. ओके, तर राशी पद्धत आणि विभाजन पद्धतीतला फरक स्पष्ट करा. अशा प्रकारचे फरक स्पष्टासाठी तुम्हाला प्रश्न येतील. हे पण दोन गुणाला एक राहतील, फरक स्पष्ट करा. पाच पैकी तीन सोडवायचे आहे, सहा गुणाला प्रश्न राहतील, म्हणजे तीन दोन्ही सहा ऍक्च्युअल मध्ये, विकल्पासह धरले तर पाच दोन्ही दहा. प्रश्न क्रमांक तीन असतो बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेत खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर खालील प्रश्नाची उत्तरे लिहासाठी आपल्याला चार प्रश्न असेल. ओके, चार गुणांचा एक प्रश्न असेल, चार गुणांचा एक प्रश्न असेल. पाच प्रश्नापैकी तीन सोडवायचे असेल, चार त्रिक बारा मार्काला हा प्रश्न असेल. विकल्प धरला तर पाच चौक वीसला ऑप्शनल ऑप्शन धरले तर. प्रश्न क्रमांक चार असेल, खालील विधानाशी आपण सहमत आहात की नाही. तर आपल्याला विधान दिलं जातील, त्यावर आपल्याला सहमत आहे की नाही सांगायचं आहे. मग सहमत असहमतला कसा प्रश्न येतो की सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती मर्यादित आहे, सहमत आहात की नाही, तर आपल्याला सांगायचं आहे या विधानाशी मी सहमत आहे, कारण सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये फक्त एका घटकाचा अभ्यास केला जातो, एका उत्पादकाचा अभ्यास केला जातो, एका उपभोक्त्याचा अभ्यास केला जातो, त्यामुळे उप एकट्याच एकाच युनिटचा अभ्यास केला जातो. दुसरा पॉईंट लिहायचा इथे, तीन चार पॉईंट लिहायचे याच्यामध्ये. तर दुसरा पॉईंट काय लिहू शकतो आपण की यामध्ये त्याचबरोबर उत्पन्न सिद्धांत असेल, त्याचबरोबर रोजगारविषयक समस्या असेल, राष्ट्रीय पातळीच्या समस्या असेल, भाववाढीची समस्या असेल इत्यादी समस्याचा म्हणजे एकूण समस्येचा किंवा राष्ट्रीय पातळीच्या समस्येचा आढावा घेतला जात नाही. त्यामुळे काय हे मर्यादित आहे एका घटकापुरतं. त्यामुळे सूक्ष्म अर्थ अर्थशास्त्राची जी व्याप्ती आहे ती काय मर्यादित आहे, त्यामुळे आम्ही विधानाशी सहमत आहात. तर त्या त्यामध्ये असं लिहायचं आहे सहमत असहमतमध्ये प्रत्येकी चार गुणांना असेल हा प्रश्न, पाच पैकी तीन सोडवायचे म्हणजे चार त्रि बाराला असेल आणि ऑप्शन धरले तर वीसला असेल. मग हा सोपी प्रश्न असतो प्रश्न क्रमांक पाच, खालील तक्ता आकृती उतारा याचा अभ्यास करून दिलेल्या प्रश्नाची उत्तरे सोडवा. तर मग तक्ता येईल किंवा आकृती येईल आणि उतारा येईल, तिन्ही येतात, तुम्हाला फक्त दोन सोडवायचे असतात त्या तीनपैकी, एकतर तक्ता सोडवा, आकृती सोडवा किंवा आकृती उतारा सोडवा किंवा तक्ता आणि उतारा सोडवा किंवा आकृती आणि उतारा, उतारा तक्ता, असं काहीतरी दोन सोडवायचे असतात त्या तिन्हीपैकी. प्रत्येकाला गुण किती असते, चार गुण असते, तीन पैकी दोन सोडवायचे आहे, चार त्रि बारा, चार दोन्ही आठ, आठ मार्काला आहे आणि चार त्रि बारा विकल्प स्वरूप बारा. सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो सविस्तर उत्तरे लिहा, ज्यामध्ये अनेक मुलं गोंधळून टाकतात किंवा त्यांना वाटतं की लेंदी पेपर आहे कारण की आखरीच्या प्रश्नापर्यंत ते पोहोचतच नाही. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न आखरीला आहे, सोळा गुण देणारा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, सविस्तर उत्तर लिहा. तर आपण रिव्हिजन सेशनची किंवा इम्पॉर्टंट क्वेश्चन सिरीज जी आहे ती इथून सुरुवात करणार आहोत, कारण की हा प्रश्न सोडवणे महत्त्वाचा आहे. सहावा सोळा गुण देणार आहे, कळालं, सोळा गुण, ऐंशी पैकी सोळा गुण यालाच आहे, म्हणजे तब्बल वीस गुण धरून घ्या यालाच आहे, तर रफमध्ये वीस गुण धरून घ्यायलाच आहे. सविस्तर उत्तर लिहा. त्यात किती प्रश्न येतील, तीन प्रश्न येतील, दोन प्रश्न सोडवायचे आहे आणि आठ दोन्ही सोळा गुणाला असेल आणि ऑप्शन धरले चोवीस. अशा प्रकारे ऐंशी मार्काची प्रश्नपत्रिका असेल, एकशे सोळा मार्क ऑप्शन असेल ऑप्शनमध्ये. ओके, तर ही ऐंशी गुणाची प्रश्नपत्रिका अशा प्रकारची राहील, अशा प्रकारचे स्वरूप राहील. एक वेळा तुम्हाला स्क्रोल करून दाखवतो की पहिला प्रश्न आपल्याला या आठ पैकी चार येईल कृती वीस गुणांसाठी, कारण प्रत्येक कृतीमध्ये पाच प्रश्न पाच गुणाला राहील, पाच चौक वीस, चार कृती आल्यावर पाच चौक वीस. नंतर प्रश्न क्रमांक दोन येईल आपल्याला, खालील उदाहरणाच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. प्रत्येकी दोन मार्काला उदाहरण संकल्पना राहतील आणि आपल्याला सोडवायचे असेल तीन, म्हणजे ओके तीन सोडवायचे असेल पाच पैकी सहा गुणाला. फरक स्पष्ट करा सुद्धा दोन गुणाला असेल, पाच पैकी तीन सोडवायचे आहे पाच, ओके तर तीन दोन्ही सहा मार्काला हे पण असेल. खालील प्रश्नाचे उत्तर लिहा, चार गुणाला प्रत्येकी प्रश्न असणार, तीन सोडवायचे आहे, चार त्रि बारा मार्काला. खालील विधानाशी सहमता असहमता, चार गुणाला एक प्रश्न, तीन सोडवायचे आहे, चार त्रि बारा. तक्ता आकृती चार गुणा चार गुणाला असेल, दोन सोडवायचे तीन पैकी, त्यामुळे चार दोन्ही आठ. आणि सविस्तर उत्तर लिहा, तीन पैकी दोन सोडवायचे आठ गुणाला, त्यामुळे सोळा मार्क सविस्तर उत्तर लिहा. आता आपण बघूया तुम्हाला अभ्यास करण्यासाठी थोडंफार अजून एक आहे पीडीएफ.
हम्म आता चॅप्टर वाईज वेटेज बघूया आपण. चॅप्टर वाईज वेटेज की कोणत्या प्रकरणाला किती गुण आहे. ज्या प्रकरणाला जास्त गुण राहील त्यातूनच सविस्तर उत्तरे येतात, एक दोन तर येतातच. ओके, त्यामुळे त्या धड्याचा अभ्यास जास्त करा, कारण ज्या धड्याला जास्त मार्क आहे त्याच धड्यातून जास्त प्रश्न येईल ऑफकोर्स. त्यामुळे इथे आपल्याला चॅप्टर वेटेज बघणं महत्त्वाचं असते. अनेक आर्ट्सच्या स्टुडंटना माहीत नसतं की आपल्याकडे चॅप्टर वेटेज सुद्धा अवेलेबल केला आहे बोर्डाने, पण आपल्याकडे ते नॉलेजच नसतं. पण आता तुम्हाला माहीत होऊन जाईल की किती कोणत्या धड्याला किती मार्क आहे. तर बघा, इयत्ता बारावीचा आहे घटक निहायक गुण विभागणी. तर पहिला चॅप्टर आहे आपला सूक्ष्म व स्थूल अर्थशास्त्राचा परिचय, introduction to micro and macro economics. तर हा प्रत्यक्ष म्हणजे तुम्हाला विदाऊट ऑप्शन सात गुणाला येईल आणि विकल्पासात धरले तर दहा गुणाला. आता विदाऊट ऑप्शन सोडून द्या, कारण आपण ऑप्शन कोणतं पण कोण्या याच्यातून सोडू शकतो ना, असं थोडी नाही की आपण या प्रकरणातले ऑप्शन सोडवणार नाही. त्यामुळे जास्त फोकस ह्या मार्कावर करा, विकल्पासह गुणावर. तर आपण हे बघणार नाही, विदाऊट ऑप्शनचे ऑप्शनवाले बघूया, कारण प्रश्नपत्रिकेत आपण ऑप्शन कोणत्याही कोणत्याही धड्याचं सोडवतो, त्यामुळे हे बघूया. सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय दहा गुणाला येतो. सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय दहा गुणाला येतो. त्याचबरोबर उपयोगिता विश्लेषण जो आहे दुसरा चॅप्टर, तो येतो दहा गुणाला. म्हणजे हे दहा दहा गुणाचे दोन चॅप्टर झाले. कळालं की याच्यातून मोठा प्रश्न येण्याचे चान्सेस खूप कमी असतात. आला तर दोनच गुण उरतील मग, कारण आठ गुणाला ह्या धडा आणि दोन गुणासाठी कोणते प्रश्न येतील. आता खूप महत्वाचा म्हटलं तर मागणीची लवचिकता. काय? मागणीची लवचिकता हा धडा बारा मार्काला आहे. त्याचबरोबर मागणी विश्लेषण बारा मार्काला, म्हणजे तीन अ आणि तीन ब, प्रकरण क्रमांक तीन अ मागणीचे विश्लेषण, प्रकरण क्रमांक तीन ब मागणीची लवचिकता, हे दोन्ही प्रकरण महत्वाचे आहे, तीन अ आणि तीन ब. तर बघूया चौथा प्रश्न आहे पुरवठा विश्लेषण, दहा गुणाला आहे पुरवठा विश्लेषण. पाचवा प्रकरण आहे बाजाराचे प्रकार, दहा गुणाला आहे. निर्देशांक जो प्रकरण आहे तो अकरा गुणाला आहे निर्देशांक. त्यानंतर इथे राष्ट्रीय उत्पन्न नॅशनल इन्कम बारा गुणाला आहे. त्याचबरोबर सार्वजनिक वित्त व्यवहार, भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार बारा गुणाला आहे. म्हणजे हे दोन प्रकरण राष्ट्रीय उत्पन्न आणि सार्वजनिक वित्त व्यवहार, मागणीची लवचिकता आणि मागणीचे विश्लेषण तीन अ तीन ब, सातवा आठवा हे दोन धडे महत्वाचे आहे, कारण चार हे चार धडे महत्वाचे आहे, कारण यांना बारा बारा मार्क आहे. नंतर प्रकरण क्रमांक नऊ आहे भारतातील नाणे बाजार, भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार अकरा मार्कासाठी आहे.
आणि दहावं प्रकरण आहे भारताचा विदेशी व्यापार, सहा गुणासाठी आहे. किती? सहा गुणासाठी. अशा प्रकारे ऑप्शनल सकट आपल्याला एकशे सोळा मार्क आहे. आणि तिथे पण आपण बघितलं ऐंशी मार्काचा ऍक्च्युअल पेपर आहे, कारण तो ऑप्शनल खूप आहे आपल्याला, यामध्ये विकल्प खूप आहे, हे लिहा किंवा ते लिहा, म्हणजे पाच पैकी दोन सोडवा, पाच पैकी तीन सोडवा, त्यामुळे एवढे मार्क होतात एकशे सोळा. ऑप्शनल जे येतात, ऑप्शन जे येतात त्या प्रश्नाचे जरी मार्क धरले तर एकशे सोळा मार्क. हे झालं आपल्याला चॅप्टर वेटेज. चॅप्टर वेटेज पण कळालं, प्रश्नपत्रिका पण कळाली. आता हा चॅप्टर वेटेज आणि हा प्रश्नपत्रिका लक्षात घेऊन आपण बोर्ड एक्झामला समोर जाऊ शकतो. म्हणजे तुम्हाला कळेल की कोणती इम्पॉर्टंट चॅप्टर आहे ज्यातून आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि प्रश्नपत्रिका कशी येणार आहे. कारण लास्ट व्हिडिओला मी बनवलं होतं राज्यशास्त्राचं, तर राज्यशास्त्राच्या अनेक व्हिडिओ खाली मी बघितलं की सर राज्यशास्त्रामध्ये मॅप येतो का, तर मी म्हटलं यांनी प्रश्नपत्रिका बघत नाही किंवा हे नमुना आराखडा आहे ते बघत नाही. तर पी वाय क्यू जे मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका दोन हजार चोवीसची असेल, पं तेवीसची असेल, ते निश्चित बघा. नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी एकवीस पासूनचे अपलोड केला आहे, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, कळालं. आणि ते पण मार्चचा पेपर आणि जुलैचा, जुलै महिन्यात पेपर होतो, जे रिपीटर असतात, जे नापास झालेले असतात त्यांच्यासाठी. तर दोन्ही इयरचे मी काय केले, अपलोड केले आहे, म्हणजे मार्चचा पण आणि जुलैचा पण. त्यामुळे असे पाच सहा पेपर आपल्याकडे आहेत, सहा ते आठ पेपर आहेत, ते अपलोड झाले आहे आपल्या चॅनलला, व्हॉट्सअप चॅनलला, व्हॉट्सअप ग्रुपला आणि टेलिग्राम ग्रुपला सुद्धा अपलोड झालेले आहे. आणि हा पी डी एफ सुद्धा व्हॉट्सअप ग्रुपला येतील आणि टेलिग्राम ग्रुपला येतील, त्यामुळे कनेक्टेड व्हा. लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि सपोर्ट करा या आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलला. अनेक व्हिडिओ त्या अनेक स्टुडंट काय करतात की त्यांचा जर विषय नसला किंवा त्यांचा विषय जर राज्यशास्त्राचा असला तर ते राज्यशास्त्राचे पेपर झाल्यावर अनसबस्क्राईब करतात. तर तसं करू नका, कारण की हे छोटंसं चॅनल आहे, त्यात जर तुम्ही जर चालले गेले, कारण मी तुमच्यासाठी वेळ देतोय, तुमच्यासाठी हे सगळं करतोय, इथे तर माझ्याकडे इन्फ्रास्ट्रक्चरसुद्धा नाही आहेत तरी, कारण की आर्टच्या स्टुडंटना योग्य टीचर मिळत नाही, काही काही कॉलेजमध्ये जर टीचरच मिळत नाही, मिळाले तर ते लेक्चर घेत नाही, हे सगळे प्रॉब्लेम असतात. त्याचबरोबर मार्केटमध्ये शिकवणी वर्ग नसतात, ट्युशन क्लासेस नसतात, त्यामुळे हे तुमच्यासाठी हे करणं आणि त्यामुळे तुम्ही मला सपोर्ट करा. असं करू नका की, आणि एक लक्षात घ्या, तुम्ही सगळं कॉमेडी व्हिडिओ झाले, एंटरटेनमेंटचे व्हिडिओ झाले, त्याला तुम्ही अननेसेसरीली काय करता, सबस्क्राईब करता. पण एज्युकेशनल चॅनलला जर सबस्क्राईब करून ठेवलं तर तुम्हाला कुठे ना कुठे नॉलेजच मिळणार आहे. हे चॅनल फक्त आपलं ट्वेल्थसाठीच नाही तर beyond twelve M P S C करणारे जे मुलं आहेत त्यांनासुद्धा आहेत.
तर तुमच्या इन फ्युचरमध्ये सुद्धा कामी येईल हे चॅनल, असं काही नाही. आणि दुसरी गोष्ट एक म्हणजे की सबस्क्राईब केल्यानं तुमचे काही पैसे वगैरे कटत नाही, की मी एक सबस्क्राईब केलं तर माझे ह्या एका सब्जेक्टसाठी मास्तर पाचशे रुपये घेईल, असं वगैरे काही नाही आहे. त्यामुळे तुम्ही इझिली सबस्क्राईब करू शकता असं मला वाटतं. धन्यवाद. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये अर्थशास्त्राच्या रिव्हिजन क्लास टॉपरची अँसर शीट सोबत. चला.